माजी गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मंचर शहरात सुरू असलेल्या चार दिवसीय भव्य आरोग्य शिबिराने आज तिसऱ्या दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवत आपला जनसेवेचा वसा सिद्ध केला आहे. सौ मोनिकाताई सुनील बाणखेले आणि सुनील दामोदर बाणखेले यांच्या माध्यमातून आयोजित या शिबिरामुळे अनेक गरजू लोकांना मोठा लाभ होताना दिसत आहे. शिबिराच्या तिसऱ्या दिवशी तपासणीसाठी दोन मुख्य ठिकाणी गर्दी झाली होती. सकाळच्या सत्रात बौद्ध विहार, छत्रपती संभाजी महाराज चौक, दुपारचे सत्रात मुंजोबा मंदिर, बेंडेमळा आणि आतारमळा या सर्व ठिकाणी आरोग्य तपासणी आणि मोफत चष्मा वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या शिबिरामुळे सामान्य आणि गरीब नागरिकांना मोफत आरोग्यसेवा पुरवण्याचा उदात्त हेतू पूर्ण होत आहे. नागरिकांसाठी खालील महत्त्वपूर्ण तपासण्या मोफत उपलब्ध आहेत. नेत्र तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोफत चष्मा वाटप, ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर म्हणजेच मधुमेह चेकअप, ऑक्सिजन पातळी आणि वजन तपासणी, ई सी जी तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तज्ज्ञ डॉक्टरांचे मोफत मार्गदर्शन. या समाजोपयोगी कार्यक्रमाला विविध मान्यवर उपस्थित राहून आयोजकांना शुभेच्छा देत आहे. मोनिकाताई सुनील बाणखेले यांनी मंचर परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी पुढील काही दिवस चालणाऱ्या या शिबिराचा लाभ घ्यावा असे कळकळीचे आवाहन केले आहे. मंचरमधील आरोग्य शिबिराच्या पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा सिद्धांत प्राईम न्यूज.
नमस्कार, मी संतोष देठे, मंचर शहर राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचा अध्यक्ष. आज नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय सुनील भाऊ बाणखेले व त्यांच्या मिसेस मोनिका बाणखेले यांनी जो उपक्रम चार दिवसापासून प्रयत्न करतायत, आरोग्य तपासणी शिबिर, ह्या चार दिवस त्यांनी याच्या खूप प्रयत्न करत आहेत की हा उपक्रम सक्सेस होण्यासाठी. आज पाऊस असताना देखील त्यांनी खूप प्रयत्न करून आज ते सगळे आरोग्य तपासणीची टीम पुण्यावरनं बोलवली, ते आले. त्यांच्या माध्यमातून आपण पाहत असाल इथे डोळे तपासणी, नेत्र तपासणी, एच बी तपासला जातो, ब्लड तपासलं जातं, शुगर तपासली जाते. आज याचा सर्व स्तरातून कौतुक केलं जाते ह्या तपासणीचं आणि खूप लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आणि ह्या माध्यमातून मी त्यांना उलट धन्यवाद देतो की तुम्ही हा उपक्रम तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने राबवलाय भाऊ. असा उपक्रम आपण वारंवार दरवर्षी आपण केला पाहिजे आणि हे उपक्रम खरंच लोकांच्या हिताचे असतात. धन्यवाद.
मावशी, नाव सांगा तुमचं.
सुशीला सुद्धा महाजन.
कुठे राहता तुम्ही?
आद्यारोहण.
तर या ठिकाणीच राहता.
हा, आद्यारोहण सोसायटी.
त्या शिबिरात तुम्ही आला होता, काय काय चेकअप केलं तुम्ही?
हा. शुगर चेकअप केली, बीपी चेक केलं, डोळे चेक केले.
मग तुम्हाला काय डोळ्यात काय सांगितलं तुम्हाला?
डोळ्याचे पडदे वाढलेत म्हणजे.
तुम्हाला त्यांनी काय चष्मा वगैरे दिलाय का?
हा, चष्मा दिलाय त्यांनी.
कसा दिलाय? मोफत दिला का कसं?
मोफत दिले. हे शिबिर चांगले आहे. सुनील बाणखेले, मोनिका बाणखेले यांचे मनपूर्वक आभार.
मावशी, नाव सांगा.
आशा शंकर बेंडे.
कुठे राहता तुम्ही?
इथं बेंडे मळा.
भेंडेमाळ्यातच राहता.
हा.
तुम्ही कोणतं कोणतं चेकअप केलं?
अं, शिबिर वळसे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त आहे आणि ते भरवले मोनिकाताई सुनील बाणखेले, सुनील दामोदर बाणखेले यांनी. आणि मी डायबिटीस, बीपी आणि डोळे चेक केले.
काय काय चेकअप केलं तुम्ही त्यामध्ये? डोळे चेक केले. अं, काय सांगितलं डोळ्यांना तुम्हाला?
चष्मा दिलाय.
चष्मा दिला?
हा हा.
कसा दिला? मोफत दिलाय का?
हा, मोफत मोफत.
मोफत दिलाय.
हा.
काय त्यांना काय शुभेच्छा देणार सुनील बाणखेले आणि मोनिका बाणखेले यांना?
ते मोनिका बाणखेले माझी मुलगीच आहे, ते शंभर टक्के निवडून येणार.
हा.
त्यांना पुढच्या वाटचालीबद्दल माझ्या शुभेच्छा आणि त्यांच्या हातून चांगलं समाजकार्य व्हावं एवढीच माझी इच्छा.